हो मित्रांनो, अशाच पद्धतीने तुमची मुलं ह्या प्रोजेक्टमध्ये आपली स्वप्न रंगवतील. मित्रांनो, प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी जो या प्रोजेक्टचा हायलाइटेड स्पॉट आहे, इथला मेगा गार्डन सेक्शन, तो तुम्हाला एकदा एक्सपिरियन्स करून देतो. काही अशा पद्धतीने ह्यूज सेंट्रल एंट्रन्स तुम्हाला इथे बघायला मिळतोय. खूप सुंदर आहे, खूप प्रीमियम आहे. तुमच्या प्रोजेक्टला आणि तुमच्या लाईफस्टाईलला खूप छान वाव हे उपलब्ध करून दिलं जातं. इथे बऱ्यापैकी मार्केटिंग स्ट्रॅटर्जीज रन होतात, खूप उत्तम सोय होते, प्रीमियम टच मिळतो तुमच्या प्रोजेक्टला. चला, ह्या टनलमधनं आपण जाऊया आपल्या ग्रेट गार्डन सेक्शनकडे. हा तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टच्या सेंटर लोकेशनला उपलब्ध करून दिला जातो. प्रोजेक्टमध्ये कुठेही राहा, तुम्हाला हा एका मिनिटाच्या वॉकिंग अंतराला एक्सेस करता येईल. हा अशा पद्धतीने हा ह्यूज गार्डन सेक्शन तुम्हाला 30 ते 35 एकरमध्ये बघायला मिळतो. साधारण 11 एकरमध्ये तर इथे फक्त फुटबॉल स्टेडियम, क्रिकेट स्टेडियम उपलब्ध करून दिला जातो. अशा पद्धतीने walking track, jogging track, cycling track तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. मित्रांनो, हा एक प्रॅक्टिकल लाईव्ह स्पेस आहे जो तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. हा तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव करता येईल ज्यावेळेस तुम्ही ह्या प्रॉपर्टीजला, या प्रोजेक्टला साईट व्हिजिट कराल त्यावेळेस. काही अशा पद्धतीने तुम्ही ह्या ह्यूज क्रिकेट स्टेडियममध्ये क्रिकेट खेळू शकतात. मित्रांनो, या क्रिकेट स्टेडियममध्ये तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या ॲक्टिव्हिटी करू शकतात. या गार्डन स्पेसमध्ये दिवसभरातला टाइम स्पेंड करू शकतात. अशा पद्धतीने हा नैसर्गिक ग्रीन झोन तुम्हा लोकांना इथे उपलब्ध करून दिला जातो. काही अशा पद्धतीने तुम्हाला योगा सेक्शन्स बघायला मिळतात. इथे तुम्ही योगाच करू शकतात, व्यायाम करू शकतात, तुमचे प्रोग्राम्स रन करू शकतात, मीटिंग्स घेऊ शकतात, तुमचे कल्चरल ॲक्टिव्हिटीज करू शकतात. हा ग्रेट बॉटनिकल झोन आहे. 100+ तुम्हाला इथे वेगवेगळ्या पद्धतीचे प्लांट्स एक्सपिरियन्स करायला मिळतील, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहेत. तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीने उत्कृष्ट प्ले झोन तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. इथे तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी उत्तम सोय, ॲक्टिव्हिटी करायला बरेपैकी सेक्शन्स उपलब्ध करून दिले जातात, जे मुलांच्या मेंटली आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी खूप उपयुक्त असतात. त्यांचं आरोग्य चांगलं असतं. अशा पद्धतीने जर ॲक्टिव्हिटी झोन मुलांना मिळाला तर त्यांना परिपूर्णता मिळते, त्यांचं आरोग्य खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं, मनाचा विकास पण खूप छान पद्धतीने होतो, त्यांचा आरोग्याचा विकास पण होतो. जॉगिंग ट्रॅक, जिथे नैसर्गिक निसर्गाचं सानिध्य, तुम्हाला बसायला कट्टे, coffee zones, tea cafe zones तुम्हाला या निसर्गाच्या सानिध्यात बघायला मिळतात. बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी कल्चरल्स तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतात. मित्रांनो, ही ग्रेट लोकेशन तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे कल्याण डोंबिवलीमध्ये या मेगा टाउनशिपमध्ये. मित्रांनो, फक्त तुम्हा लोकांसाठी या ग्रेट प्रॉपर्टीज उपलब्ध केल्या आहेत आम्ही Madhuneel Enterprises ने. काही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, मुलांसोबत इथे टाइम स्पेंड करू शकतात. तर वाट कसली बघताय मित्रांनो, चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया आणि व्हिडिओ एक्सपिरियन्स करूया.
चला मित्रांनो, मी आता तुम्हाला घेऊन आलोय तुमच्या एक्झॅक्टली प्रॉपर्टीवरती. सो मित्रांनो, आज तुम्हाला मी एक brand new unused untouched property दाखवतोय, जी आहे 3 BHK property. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीमध्ये अराउंड 1250च्या घरात कार्पेट आणि 1550च्या घरात सुपर बिल्टअप तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो मित्रांनो, ही एक magical unused untouched 3 BHK property तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे कल्याण डोंबिवली ईस्ट या ग्रेट लोकेशनमध्ये, डोंबिवली ईस्ट मानपाडा ह्या प्राईम लोकेशनमध्ये. Huge a mega garden sections, a mega project, नामांकित बिल्डर फक्त तुम्हा लोकांसाठी या प्रीमियम प्रॉपर्टीज घेऊन आला आहे. अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो, अशा पद्धतीने भव्य बाल्कनी बघायला मिळतात आणि त्यातून तुम्ही काही अशा पद्धतीने पूर्ण life time open view experience करू शकतात ह्या प्रोजेक्टचा. मित्रांनो बघा, अगदी सेंट्रल व्ह्यू मिळतोय तुम्हाला ह्या प्रोजेक्टचा. मॉल झालं, स्कूल झालं, हॉस्पिटल झालं, मेगा गार्डन सेक्शन झाले, मेन रस्ता झाला, अगदी 1 मिनिट वॉकिंग डिस्टन्स मित्रांनो, 1 मिनिट वॉकिंग अंतराला तुम्हाला ह्या प्रॉपर्टीपासून सर्व ॲम्युनिटीज बघायला मिळतात. चला, जो हॉलला अटॅच आहे एक बेडरूम तुम्हाला दाखवतो. 10 बाय 10चा स्पेस तुम्हाला बघायला मिळतो विथ अटॅच टॉयलेट बाथरूम. ह्या बेडरूम्सला तुम्हाला बाल्कनी ऑफर केली जात नाही. सिंगल बाल्कनी या 3 BHK प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळते तुम्हाला लोकांना, जी हॉलला अटॅच केलेली असते. दोन प्लॅटफॉर्म मिळतात तुमच्या किचनमध्ये, ज्यात तुम्हाला एक ड्राय बाल्कनी ऑफर केली जाते. भव्य स्पेस आहे मित्रांनो. तुम्ही या प्रॉपर्टीला अ लक्झरी प्रॉपर्टी म्हणू शकतात, the luxurious property. का? कारण की भरभराटीचा स्पेस तुम्हाला इथे उपलब्ध करून दिला जातो खूप प्राईम लोकेशन्सला आणि काही अशा पद्धतीने सुंदर व्ह्यू तुम्हाला ऑफर करतो. 24 आवर्स प्रोजेक्टच्या 24 आवर्स तुम्हाला काही अशा पद्धतीने ग्रेट प्राईम लोकेशन एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. सही सुंदर गोष्ट, प्रॉफिटेबल गोष्ट फक्त तुम्हा लोकांसाठी. प्रॉपर्टी लाख असतात मित्रांनो, पण त्या प्राईम लोकेशनला नसल्या तर त्यांचं ॲप्रिशिएशन बघायला मिळत नाही. सो मित्रांनो, हा तुम्हाला मी एक्सपिरियन्स करून देतोय तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या अनदर बेडरूममध्ये. चला, हा एक्सपिरियन्स करूया. सो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा सगळ्यात मेगा ॲडव्हान्टेज आहे, कल्याण डोंबिवली मेट्रो जंक्शन्समध्ये उपलब्ध करून दिली जात आहे. डोंबिवलीचा खूप प्रचंड मेगा टाउनशिप तुम्हाला उपलब्ध करून दिला जातोय. नामांकित बिल्डर तुम्हाला उपलब्ध करून दिला जातोय. ॲप्रिशिएशन बघायला मिळतं तुम्हाला. प्रॉपर्टी अनटच बघायला मिळते, न वापरलेली प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. Unused untouched brand new property, 3 BHK property, premium carpet, 1250च्या घरात, 1550च्या घरात super built up with allotted registered covered car parking सोबत. सो ही खूप सुंदर गोष्ट, प्रॉफिटेबल गोष्ट तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ह्या प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी आम्ही तुम्हा लोकांना देतोय अप टू 99% फंडिंग, तेही नॅशनलाइज बँकेकडनं. सांगितल्या पद्धतीने मित्रांनो, फक्त काही मोजके डॉक्युमेंट द्या, फक्त काही कागदपत्र द्या, डॉक्युमेंट्स द्या आणि हे घर घ्या. खिशातनं zero investment, zero down payment ह्या प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत. ब्रँड न्यू कंडिशनमध्ये अनटच प्रॉपर्टीज तुम्हा लोकांसाठी प्रॉपर ईस्ट वेस्ट डायरेक्शनमध्ये. तो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी आम्ही घेऊन येत असतो. अगदी आमची तळमळ आहे की तुमच्या प्रत्येकाचं घराचं स्वप्न साकार व्हावं, तेही अगदी बजेटमध्ये. ड्रीम प्रॉपर्टी मिळावी, पण ती उत्तम लोकेशनला मिळावी, नामांकित प्रोजेक्टमध्ये मिळावी, जिथे तुम्हाला सिक्युरिटी बघायला मिळायला पाहिजे. सो मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी खूप सारं धन्यवाद तुम्हा लोकांना. तुमचं प्रेम हे अशाच पद्धतीने आमच्यापर्यंत ठेवा, कारण की आमचा एकच उद्देश आहे, एकच प्रयत्न आहे, तुमच्या हक्काचं घर कमी दरात तुम्हा लोकांना मिळावं. कुठल्याही पद्धतीने ते साकार करून देण्यासाठी आमचे पुरेपूर प्रयत्न असतील. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ बघण्यासाठी.